भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा अमरावती जिल्हा ग्रामीणच्या वतीने आत्मनिर्भर भारत संकल्प अभियान द्वारा महिला संमेलनाचे आयोजन. भारतीय जनता पार्टीचे अमरावती ग्रामीण जिल्हाध्यक्ष रविराज देशमुख यांची उपस्थिती. भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा अमरावती जिल्हा ग्रामीणच्या वतीने आत्मनिर्भर भारत संकल्प अभियान द्वारा महिला संमेलनाचे आयोजन आज 12 नोव्हेंबर बुधवार रोजी दुपारी 3:30 वाजता अमरावती शहरातील राजापेठ येथील भाजपा कार्यालयात भारतीय जनता पार्टीचे अमरावती ग्रामीण जिल्हाध्यक्ष रविराज देशमुख यांच्या उपस्थितीत करण्यात आले होते. या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे अमरावती ग्रामीण जिल्हाध्यक्ष रविराज देशमुख उपस्थित राहून भाजपा महिला पदाधिकाऱ्यांसोबत संवाद साधला. तसेच भाजपा महिला मोर्चा अमरावती जिल्हा ग्रामीणच्या महिला पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देत त्यांचे अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे अमरावती ग्रामीण जिल्हाध्यक्ष रविराज देशमुखसह भाजपा महिला मोर्चा अमरावती जिल्हा ग्रामीणचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.